Hello my dear friends, welcome to Sparsh Cake. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हाफ kg original rasmalai flavour केकची recipe आणि खूप सुंदर असे केकचे डेकोरेशन. तर सर्वात प्रथम मी तुमच्या सर्वांची माफी मागत आहे, कारण की आपल्या चॅनलवरती जवळपास 15 ते 20 दिवस झाले केकचे व्हिडिओ आलेले नाही, कारण की जरा एमर्जन्सी आली होती, त्यामुळे मला गावी जावे लागले. म्हणजेच खूप जास्त एमर्जन्सी आली होती, त्यामुळे मी गेले होते. तर मुलांच्या सुट्ट्यासुद्धा होत्या, त्यामुळे थोडे दिवस थांबले आणि आता परत मी माझ्या घरी आलेले आहे आणि आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती रेग्युलर असे व्हिडिओ येतील. तर कस्टमरने ऑर्डर दिली होती की त्यांना हाफ kg rasmalai flavour cake हवा होता. कस्टमरची काहीही डिमांड नव्हती, फक्त त्यांना ओरिजिनल रसमलाई केक हवा होता. तर चला म्हटलं, खूप दिवसानंतर केकची ऑर्डर घेतली आणि केक कंप्लीट केला. असं केक बनवताना तर असे वाटत होते की मी किती दिवसानंतर बनवत आहे, बट ॲक्च्युली खरंच खूप दिवसानंतर केक हा बनवत होते, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता, कारण की आपल्याला सवय राहत नाही. आणि जर तुम्ही केक बनवत असाल, जर तुम्ही खूप दिवसांनी केक बनवला तर खरंच थोडीसे प्रॉब्लेम येतो. हा असा प्रॉब्लेम माझ्यासोबत तर झालेला आहे, पण तुमच्यासोबत झालेला आहे का हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जरी तुम्ही गावी गेला तर तुम्ही तुमच्या सर्व कस्टमरला सांगून ठेवा की थोडे दिवस मी नसणार आहे, कारण की आता जवळपास सर्वच जण मे महिन्यामध्ये गावी जातात, तेव्हा आपले कस्टमरला थोडासा प्रॉब्लेम निर्माण होतो, कारण की मे महिन्यामध्ये भरपूर साऱ्या ॲनिव्हर्सरी असतात आणि तेव्हा नेमकं आपण गावी जातो. पण गावी जरी गेलो तर काहीही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या कस्टमरला आपण मॅसेज ठेवून द्यायचा आहे की मी सध्या थोडे दिवस नाही, म्हणजेच थोडे दिवस मी केकची ऑर्डर घेऊ शकत नाही. मी सुद्धा माझ्या सर्व कस्टमरला सांगून ठेवले होते, कारण मी गावी जाणार आहे आणि एमर्जन्सी आल्यामुळे तर जावेच लागले होते. तर आता परत आल्यावर परत माझ्या कस्टमरनी मला ऑर्डर द्यायला सुरुवात केलेली आहे. तर हा रसमलाई फ्लेवर केक आहे आणि खूप सुंदर अशी टेस्ट लागते या केकचा, कारण हा केकची फ्लेवर ओरिजिनल रिचच असते, त्यामुळे खायलासुद्धा असा खूप असा टेस्टी लागतो. जर तुम्हाला ओरिजिनल रसमलाई यूज करायचे असेल तर जेव्हा आपण स्पॉन्ज बनवतो, जर तुम्ही 200 ग्राम प्रीमिक्सपासून स्पॉन्ज बनवत असाल तर नक्कीच तुम्ही येथे थोडासा कमी कमी प्रीमिक्स घेऊन स्पॉन्ज बनवायचा आहे, कारण की रसमलाई केक हा हाफ केजीमध्ये ॲक्च्युली बनतच नाही, तो जास्तच बनतो. त्यामुळे थोडेसे प्रीमिक्स कमी घेतले तर आपले केकचे वेट थोडेफार तरी मेंटेन होईल. मेंटेन होईल म्हणजे जास्तच होते, पण ठीक आहे, चालते, कारण की आपण कस्टमरकडून आपण रसमलाईची एक्स्ट्रा पैसे घेतो, त्यामुळे ते सर्व असं ॲडजस्ट होऊन जाते. तर या केकसाठी मी 200 ग्राम क्रीम ही छान अशी बीट करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडासा रसमलाई इसेन्स आणि लाईट येलो कलर मी ॲड केलेला आहे. म्हणजेच मी यामध्ये लिक्विडचे 2 ते 3 ड्रॉप ॲड केले आणि केक बनवलेला आहे. तर हे कस्टमर माझे रेग्युलरच आहे, म्हणजे यांनी मला ही सेकंड ऑर्डर दिली. पहिली ऑर्डर त्यांच्या ॲनिव्हर्सरीची होती आणि आता ही सेकंड ऑर्डर त्यांच्या मिस्टरांची आहे. तर खूप सुंदर असा केक झाला होता आणि खूप दिवसानंतर केक बनवत होते, तर खूप जास्त मजा येत होती. पण जर तुम्ही गावी गेला तर नक्कीच तुमच्या प्रॅक्टिसमध्ये सुद्धा खंड पडतो, त्यामुळे जेव्हा तुम्ही केक बनवता तेव्हा थोडीशी अडचण येते, पण ठीक आहे, चालते, काही प्रॉब्लेम नाही. परत केक बनवायला सुरुवात करायची म्हणजेच आपल्या हातालासुद्धा छान असे वळण येईल आणि केकची फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर अशी होईल. तर आपले एवढे दिवस झाले केकचे व्हिडिओ आलेले नाही, त्यामुळे वॉच टाईमसुद्धा जेवढा होता तेवढाच राहिलेला आहे आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा वाढले नाही. पण ठीक आहे, चालते. काही प्रॉब्लेम आला, काही एमर्जन्सी आली तर आपल्याला ते काम अगोदर करावेच लागते ना, त्यामुळे ठीक आहे. पण आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती छान असे व्हिडिओ येणार, जेणेकरून तुम्हालासुद्धा बघायला छान असे छान छान डिझाईन मिळतील आणि मलासुद्धा अपलोड करायला खूप सुंदर असे वाटते. जेव्हा तुमचे मला कमेंट्स येतात तेव्हा मला खूप भारी वाटते, कारण तुमचे कमेंट्स वाचताना मला खूप छान असे वाटते. आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती रेग्युलरच व्हिडिओ येतील याची गॅरंटी मी देते. तर आता आपल्या केकची छान अशी फिनिशिंग झालेली आहे आणि मी स्क्रॅपरवरती थोडासा लिक्विड कलर घेतलेला आहे आणि थोडे थोडे केकवरती कुठे कुठे असे ड्रॉप दिलेले आहे, जेणेकरून आपल्या केकची शेडिंग ही थोडीशी व्हाईट आणि थोडीशी येल्लो अशी दिसेल. तर ते दिसायला खूप सुंदर असे दिसते. रसमलाईचा केक म्हणजे थोडासा येल्लोमध्ये येलोइश कलर येतोच आणि ते दिसायला पण खूप सुंदर असे दिसते. तर आता परत मी एक नूरचे नोझल घेतलेले आहे आणि केकवरती छान असे डिझाईन तयार करून घेत आहे. डिझाईन करताना डोक्यामध्ये तर डिझाईन एक होते, पण हात तर काय वेगळीच डिझाईन तयार करत होते, कारण डोक्याचा आणि हाताचा काहीही कॉम्बिनेशन होत नव्हते. पण म्हटलं चला, जशी डिझाईन बनली तशी बनवूया आणि कस्टमरला देऊया. पण जेव्हा डिझाईन ही आपली पूर्ण कंप्लीट झाली तेव्हा खूप सुंदर अशी डिझाईन दिसत होती. तर आता पायपिंग बॅगमध्ये थोडीशी क्रीम घेतलेली आहे आणि तिला थोडासा छेद करून अशी आपण डॉट डॉटनी आपण केकला छान अशी बॉर्डर तयार करून घेतलेली आहे. पण माझी येथे एक मिस्टेक झाली. ती मिस्टेक काय म्हणजे अगोदर साईडने आपण ड्रायफ्रूट्स लावायला पाहिजे होते आणि नंतर आपण डिझाईन खालच्या साईडने बॉर्डर तयार करायला हवी होती. पण ठीक आहे, बॉर्डरवरती पण छान असे ड्रायफ्रूट्स पडले, त्याच्यामुळे ते सुद्धा सुंदर असे दिसत होते. पण जर तुम्हाला अशी ऑर्डर आली तर अगोदर तुम्ही साईडनी ड्रायफ्रूट्स लावून घ्या आणि नंतर बॉर्डर बनवून घ्या. तर डिझाईन तर मी एक सोचून ठेवली होती आणि त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेतला होता. मला तशी सेम टू सेम बनवायची होती, पण बनवता बनवता थोडी वेगळीच झाली. पण ही सुद्धा डिझाईन खूप सुंदर अशी झालेली आहे. आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा केकच्या डिझाईन येतात आणि जर तुम्ही बिगिनर असाल किंवा तुम्ही होम बेकर असाल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईन बघून तुम्ही तुमच्या कस्टमरला देऊ शकता आणि तुम्ही तुमच्या कस्टमरला हॅपी करू शकता. तर आता वरच्या साईडने थोडेसे मी आता रसमलाई लावून घेत आहे डेकोरेशनमध्ये, जेणेकरून ते दिसायला खूप सुंदर असे दिसते आणि खायला तर काय एकदम टेम्पटिंगच लागते. तर आता साईडने आम्ही थोडेसे बदाम आणि पिस्ताचे काप करून घेतलेले आहे आणि त्यांनी पूर्ण केक हा कव्हर करून घेतलेला आहे. तर ही डिझाईन थोडीशी वेगळी झालेली आहे, पण खूप सुंदर अशी झाली होती. कस्टमरलासुद्धा खूप जास्त आवडली होती. तर माझ्या घरी रोजचे प्लांट आहे, त्या रोजचे मी 2-3 पाकळ्या काढून आणलेल्या आहेत आणि अशा कट करून मी केकवरती लावत आहे. जेव्हा तुमचा हा रसमलाईचा केक असतो तेव्हा ड्राय रोज पेटल असतात, पण माझ्याकडे ओरिजिनल होत्या, त्यामुळे म्हटलं चला ओरिजिनलच लावू, जेणेकरून त्याचे लुक खूप जास्त एनहान्स होते आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर असे दिसते. जर तुम्ही आपल्या या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज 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 जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती आता खूप सुंदर सुंदर केकचे व्हिडिओ येणार आहे. आपल्या चॅनलवरती ॲनिव्हर्सरी स्पेशल, बर्थडे स्पेशल खूप जास्त असे व्हिडिओ आहे. तर आता I love you जान असे केकवरती नाव टाकलेले आहे आणि एक हॅपी बर्थडेचा टॅग लावलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे? एवढ्या दिवसानंतर व्हिडिओ आल्याबद्दल खरंच सॉरी, पण तुम्ही आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले घंटीचे आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन येईल आणि सर्वात प्रथम तुम्हाला बघायला मिळेल. तर मी चला तुम्हाला केकचे वेटसुद्धा करून दाखवत आहे. तर 660 ग्राम हे केकचे वेट झालेले आहे. तर कसे झालेले आवडला असेल तर प्लीज लाईक करा.